नमस्कार आपल्या रुचकर जेवण मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते आता आषाढ महिना सुरू झालेला आहे रिमझिम पाऊस पडतच असतो चटपटीत खावस वाटतं तेलकट तर जास्तच आपल्या जिबीला खावस वाटतं म्हणून मी आज तुम्हाला आषाढ विशेष अशा तिखट मिठाच्या मसालेदार अशा तिखट पुऱ्या दाखवते झटपट होतात पण संपतात पण झटपटच अशा पुऱ्या दाखवते आठ ते दहा दिवस टिकणाऱ्या अगदी तुम्ही प्रवासात करून नेल्या तरीही खूप छान पुऱ्या होतात झटपट होतात दहा मिनिटाचीच रेसिपी चला मग रेसिपीला सुरुवात करूया बघू शकता पुऱ्या किती छान झाल्या इथं एक मिक्सरचं लहान भांडं घेतलंय एक मोठी लसणाची कांडी सोलून घेतलेली दोन हिरव्या मिरच्या असे बारीक तुकडे करून घेतले लहान चमचा भरून ओवा मी दळतानाच टाकून देते म्हणजे अशा पुऱ्या तुटतील फाटतील याचे आपला प्रश्नच उरणार नाही कारण लाटताना जर ओवामध्ये आल्या तर पुरी फाटायची शक्यता असते म्हणून मी ओवा असं दळतानाच टाकून देते तुमचा भर जिरं घेतलंय ओवा टाकून बघा ओवाने छान चव पण छान येते आता हे सर्व जिन्नस मी पाणी न टाकता दळून घेते बघा छान असं दळून घेतलंय जाडं भरडं असं परात घेतलेली आता आपण पीठ भिजवायचंय एक वाटी कणिक घेतलेली कणिक मी गाळून नाही घेतलीय त्यात जो कोंडा असेल तो पण राहू द्या याने छान येतो पुऱ्यांना वाटी कणिक घेतली आहे त्यासाठी मी फक्त दोन चमचे ज्वारीचं पीठ घेते मोजून टाकते ज्वारीचं पीठ जास्त झालं तर पुऱ्यांना तडे जाऊ शकतात म्हणून मी दोनच चमचे घेतलेले दोन चमचे ज्वारीचं पीठ दोन चमचे बेसन घेते मी मी तुम्हाला एक मोठी वाटी कणकेचे ह्या पुऱ्या दाखवते तुम्ही जर जास्त प्रमाणात करत असाल तर पिठांचं प्रमाण सुद्धा तुम्हाला वाढवायचंय एक वाटी मी कणिक घेतलं त्यासाठी दोन दोन चमचे दोन चमचे ज्वारीचं पीठ दोन चमचे बेसन घेतलंय तुम्ही जर दोन वाटी कणिक घेतली तर चार चमचे ज्वारी आणि चार चमचे बेसन घ्यायचे तुम्हाला अशा प्रमाणात पुऱ्या करा छान होतात एक छोटा पॅन गॅसवर ठेवलाय एक लहान चमचा तेल गरम करून घेते एक लहान पळी भरून तेल गरम करून घ्यायचंय आपल्याला कडकडीत चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे आपण पिठामध्ये मोहन टाकणार आहोत तेलाचं कडकडीत तेलाच मोहन गरम आहे म्हणून पीठ चमच्याने आपल्याला मिक्स करायचंय नंतर हाताला जेवढं गरम सोचवेल तेवढं मग आपल्याला पिठाला चांगलं हे तेल चोळून घ्यायचंय आता मी हातानेच हे तेल सर्व ठिकाणी चोळून घेते पिठांना सर्व ठिकाणी तेल चोळून घेतलेले बघू शकता पिठामध्ये जो आपण मसाला दळून ठेवलेला आहे तो टाकूया ओवा जिरं जास्त पण खूप बारीक नाही झालंय पण याने छान चव छान येते हळद टाकली पाव चमचा लाल मिरची पावडर तुम्हाला जी जितकं तिखट हवंय तेवढं तुम्ही वाढवू शकता मी मिरच्या पण टाकले म्हणून तिखटाचं प्रमाण कमी घेतलेलं आहे जरा दोन मोठे चमचे तीळ टाकते याने खूप छान चव येते आपल्या पुऱ्यांना चवीनुसार मी बारीक कोथिंबीर कापून ठेवली आहे इथं चमचाभर मी कसुरी मेथी घेतली आहे अशी बारीक हातावर चुरून टाकायची सर्व पदार्थ आपल्याला एकत्र करायचे मी मिक्सरला थोडासा मसाला चिटकलेला राहिलेला म्हणून त्यात थोडं पाणी टाकलंय आता थोडं थोडं पाणी टाकून मी घट्ट गोळा मळून घ्यायचा आपल्याला पुऱ्या करणार आहोत आपण घट्टच मळायचं आपल्याला चपाती करतो आपण त्यापेक्षा थोडंसं घट्टच पीठ मळायचं आता थोडं थोडं पाणी टाकून मी पिठाचा गोळा मळून घेते बघू शकता अगदी लागतं लागतं मी पाणी टाकून अगदी थोडं थोडं पाण्याने मी पीठ छान असं घट्ट मळून घेतलंय तुम्हाला दिसतच असेल किती घट्ट मी थोडंसं आता तेल टाकून पण आपण पीठ मळून घेऊया मला अर्धा ग्लास पाणी लागलंय पीठ मळायला ज्वारीचं पीठ आपण दोन चमचे म्हणून जरा कमी पाणी लागलं ज्वारीचं पीठ जास्त असेल तर तुम्हाला पाणी पण जास्त लागेल आता तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल मग अशा वेळी पुऱ्यांमध्ये तुम्ही दोन चार चमचे तांदळाचं चा पीठ टाकलं तरीही चालेल चाले। छान होतात त्याने पण पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे म्हणजे पुऱ्यांना तडे जात नाही बघू शकता किती छान असं पीठ मळून घेतलंय पीठ बघू शकता पाच मिनटं झाले तुम्हाला लगेच करायच्या पुऱ्या तुम्ही करू शकता मी एक पाच मिनटं झाकण ठेवून दिलं होतं आता पुऱ्या करायच्या वेळेस पण आपल्याला पुन्हा पीठ असं मळून घ्यायचं आहे पीठ चांगलं मळून घेतलं की मोठा उंडा घेते मी आपण चपात्यांना घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा उंडा घेतला आहे मी चांगला हातावर मळून घ्यायचा आहे बघू शकता असं आणि आपण कडक भिजवलं आहे म्हणून आपल्याला पीठ वगैरे लावायची गरज नाही आणि लागलंच तर थोडंसं पीठ लावायचं आहे आपल्याला पीठ मी लाटते तसंच लाटते बघू शकता तेल वगैरे नाही पीठ नाही लावलं काही नाही लावलेलं ला आहे मी उंड्याला फक्त असं लाटते जास्त पण बेसन पीठ झालं तर मग लाटताना आपल्याला चिटकतं पीठ आणि जास्त पण ज्वारीचं पीठ झालं तर मग तडे जातात म्हणून अशा पद्धतीने करून बघा प्रम प्रमाणबद्ध मग अजिबात लाटायला पण त्रास होणार नाही आणि आपण इतकं घट्ट मिळ मळलेलं आहे की आपल्याला जास्त लाटताना त्रास पण होत नाही आणि पीठ चिटकत पण नाही आहे पोळपाटाला बघू शकता छान असं लाटून घेतलंय चपातीपेक्षा थोडंसं जाडसर लाटलं आहे मी बाकी एवढंच आपल्याला बारीक ठेवायचंय बघू शकता तुम्हाला जर पुऱ्या खूपच टम्म फुगवायच्या असतील तर मग तुम्ही जरा जाडसर लाटा आता आठ दहा दिवस आपल्याला पुऱ्या टिकवायचे म्हटल्यावर मी जरा बारीक लाटले म्हणजे अगदी बाहेर मठरी वगैरे मिळते ना अगदी तशाच खुसखुशीत आपल्या पुऱ्या होणार आहे अगदी मठरी एकदम कडक तर नाही होणार पण खुसखुशीत नक्की आता मी एक मोठा उंडा लाटून घेतलाय तुम्हाला जर अगदी लहान लहान पेडे करून पुऱ्या लाटायच्या असतील तशा पण चालेल मी आता इथे एक ग्लास घेतलाय चांगला किनारी बघून घेतलेला आहे म्हणजे पुऱ्या आपल्या कापायला छान अलगत कापल्या जातात बघू शकता जास्त मोठ्याने आणि जास्त लहानने अशा प्रमाणात मी पुऱ्या करते हे बघा एका उंड्यामध्ये पाच पाच पुऱ्या होतील आपल्या बघा किती मस्त अशा पुऱ्या तयार झालेल्या आपल्या हे जास्तीचं पीठ काढून घेतलेले अजिबात चिटकणार नाही पुरे किती पण लाटून ठेवल्या काही हरकत नाही तुम्ही सगळ्या लाटून घेतल्या आणि मग तळल्या तरी चालेल मी आता थोड्या लाटून घेते अजून तुम्हाला थोड्याशा अगदी लहान लहान पेडे करून पण लाटून दाखवते तुम्हाला जर तसं ग्लासनी वाटीनी वगैरे कापायचे नसतील तसे लहान लहान पेडे तयार करून घ्यायचे झटपट असे आणि जर अशा मोठ्या होतील ह्या पुऱ्या आपण त्या ग्लासाने वगैरे वाटीने झाकणाने करतो त्या जर अशा लहान होतात हे बघा अशा पद्धतीने लहान लहान पेडे तयार करून घेतले आणि असे लाटून घ्यायचे बऱ्याचशा पुऱ्या मी लाटून घेतल्या असे गोळे तयार करून पण लाटले आणि आपण जे ग्लासाने कापून घेतले ते आपण करून घेतलेले बाकीच्या मी नंतर करते आता आपण या पुऱ्या तळून घेऊया तेल गरम करायला ठेवले मध्यम आचेवर थोडासा गोळा टाकून बघूया इतपतच आपल्याला गरम पाहिजे तेल तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गॅस बारीक करून घ्यायचा आहे मग पुळ्या पुऱ्या तळल्या छान होतात जरा मी तेल कमी घेतलंय तुम्ही जास्त मोठी कढई आणि तेल जास्त असेल तुम्ही दोन दोन तीन तीन पण पुऱ्या तळू शकता बघा आपल्या छान अशा पुरींवर तेल टाकत जायचंय हे अशा पण गोळे करून लाटल्याय त्या पुऱ्या मस्त टम्म फुकतात पण आणि खुसखुशीत पण राहतात अशा लालसर रंगावर आपल्याला जर असा लालसर कलर व्यवस्थित तळायचा आहे आलटून पालटून तळायचे आहे म्हणजे दोन्ही साईडनी पुरी छान अशी खमंग तळले जाते चांगलं तेल नितरून घ्यायचं आहे बघा पुरी बघू शकता किती मस्त अशी झालेली आता आपण ज्या लहान पुऱ्या केल्या ग्लास आणि कापून त्या मी दोन दोन तीन तीन तळते बघू शकता छान असं तेल सोडत जायचंय पुऱ्यांवर पुरी टाकल्यावर थांबायचं नाही तेल सोडत जायचं म्हणजे पुऱ्या छान होतात ह्या पुऱ्या जास्त फुगत नाहीये आपण त्या ग्लासाने कापल्या त्या तेल चांगलं नितरून घ्यायचंय आठ दिवस काय एक पुरी तळली ती बघू शकता आता ताटलीत नाही पण आहे माझी मुलगी घेऊन पळाली पण या आठ दिवस काय एक आठ तास पण राहणार नाही इतक्या छान आणि खुसखुशीत आहे घरातले सगळे झटपट पळवतील ह्या पुऱ्या आणि फस्त करतील त्याच पद्धतीने मी सर्व पुऱ्या मध्यम आचेवर छान तळून घेते खरपूस अशा अशा पुऱ्या मी तळून घेतले बघू शकता अगदी कमी तेल लागतं आणि इतक्या खुसखुशीत इतक्या तुम्हाला आवाज येतच असेल अगदी छान टम्म फुगले ह्या पुऱ्या हे बघा कशा दिसत आहे तुम्हाला दिसतच असतील अगदी खुसखुशीत पुऱ्या झाल्या आठ दहा दिवस टिकणाऱ्या तर पुऱ्या आहेत या पण मी म्हणते आठ तासाच्या आत तुमच्या घरातल्या पुऱ्या पण नक्कीच संपतील सर्व इतक्या छान चविष्ट आणि खुसखुशीत पुऱ्या तयार झालेल्या आज मी तुम्हाला आषाढ विशेष अशा मसालेदार तिखट पुऱ्या दाखवल्या पीठ मळण्यापासून ते तळोजतोर मी बऱ्याचशा अशा टिप्स पण दिल्या अगदी छान होतात झटपट होतात आणि झटपट संपतात पण अशा पुऱ्या दाखवल्या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा चॅनलला कृपया सबस्क्राईब करा धन्यवाद